शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून तीन अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्या, अन्यथा निवडणुका घेऊ देणार नाही. दसरा मेळाव्यामधून मनोज जरांगे पाटलांचा जोरदार प्रत्याहल्ला पाहायला मिळत आहे. कर्जमुक्ती द्या, अन्यथा निवडणुका घेऊ देणार नाही, असा सरकारला मनोज जरांगे यांचा इशारा. राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, एकनाथ शिंदे. राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिला शब्द. अखेर शेतकऱ्यांचा विजय झाला, शेतकऱ्यांच्या मागणीला यश आले आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झाला असून आता डेबिटच्या माध्यमातून आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमकी ही रक्कम कधी जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. मोदींच्या महाराष्ट्र दोषामुळे शेतकरी मदतीपासून वंचित, उद्धव ठाकरे यांची जोरदार टीका. तर निकष न लावता मदत जाहीर करा, अशी देखील आता उद्धव ठाकरे यांनी मागणी केली आहे. तर आता दुसरीकडे निकष बाजूला ठेवून दिवाळी आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होणार असल्याची ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी शेतकऱ्यांना दिली असल्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांचे लक्ष नुकसान भरपाईकडे लागले आहे. सरकारच्या माध्यमातून लवकरच मिळणार दिलासा. सरसकट भरपाई व कर्जमाफीसह ओला दुष्काळ जाहीर करा, काँग्रेसची मागणी आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे अत्यंत नुकसान झाले असून शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची गरज आहे, त्यानुसार तातडीने कर्जमाफी जाहीर करा. 50,000 हेक्टरवरील 396 पंचनामे पूर्ण, 1123 पंचनामे बाकी. नाशिक जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पंचनामे करण्याचे काम सुरू आहे, लवकरच मिळणार मदत. काळजी करू नका, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी. भगवान भक्ती गडावरील दसरा मेळाव्यामध्ये मंत्री पंकजा मुंडेंचे चौफेर मुद्द्यांवरती भाषण. शेतकऱ्यांना दर महिन्याला 10,000 रुपये द्या, बीडमधील नारायणगड येथील दसरा मेळाव्यामध्ये जरांगे पाटील यांची मागणी आहे. शेतकऱ्यांसाठी केल्या अनेक मागण्या. दसरा मेळाव्यामध्ये आरोपांचे फटाके. ठाकरे म्हणाले, क्रिकेटची युद्धाशी तुलना करणारा बेशरम, तर एकनाथ शिंदे म्हणाले, आपत्तीत घरी बसणारा शिवसैनिकच नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पीक पाहणीसाठी 31 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ. दुबार पेरणी व अतिवृष्टीमुळे महसूल विभागाचा शेतकऱ्यांसाठी निर्णय. पाकचा भूगोल बदलून टाकणार, देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची गर्जना पाहायला मिळत आहे. पाकचा भूगोल बदलून टाकण्याची गर्जना. जातीवादी राक्षस नेस्तानाबूत करण्याची शक्ती मिळो, भगवान गडावरील दसरा मेळाव्यामध्ये मुंडे यांची प्रार्थना.
ओला दुष्काळ 70,000 हेक्टरी मदत, संपूर्ण कर्जमाफी घ्यायची, मनोज जरांगे यांनी सरकारला दिला इशारा. राज्यातील शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफी करा, अन्यथा निवडणुका होऊ देणार नाही, मनोज जरांगे यांचा सरकारला इशारा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्यापर्यंतची जी काही नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता सप्टेंबर महिन्याची देखील नुकसान भरपाई लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्यापर्यंतची सर्व नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असून यामध्ये आता धाराशिव देखील जिल्हा पात्र असून धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, तुळजापूर, उमरगा, कळंब, भूम, परांडा, लोहार आणि वाशी या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कृषी यांत्रिकीकरण अनुदानाला मान्यता, 200 कोटी रुपयांच्या वाटपाचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना देखील मिळणार दिलासा. राज्य सरकारने कृषी यांत्रिकीकरणाच्या योजनेसाठी 23 मे रोजी 400 कोटींच्या निधीस प्रशासकीय मान्यता दिली आहे. त्यानुसार आता 200 कोटी रुपयांच्या निधी वितरणास राज्य सरकारने या ठिकाणी मान्यता दिली असून आता हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांना दिलासा. विरोधामध्ये असताना एक भाषा आणि सत्तेमध्ये दुसरी, रोहित पवार यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सडकून टीका. राज्यामध्ये मराठवाड्यासह अनेक भागांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती जमिनींचे मोठे नुकसान झाले आहे. शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून सरकारने आता ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आता रोहित पवार यांनी मागणी केली आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती देखील जोरदार टीका केली. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, वाढीव आर्थिक मदत की कर्जमाफी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 2 दिवसांमध्ये मोठी घोषणा करणार. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले असून या आपत्तीमुळे आता बाधित शेतकरी सरकारकडे मदतीचे डोळे लावून बसले असून आता लवकरच मोठी घोषणा होण्याची शक्यता. पावसाचा जोर कमीच राहणार. विदर्भामध्ये पुढील 3 दिवस ठिकठिकाणी हलक्या सरींची शक्यता पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी असून सध्या आता पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण आमच्या लेकरांच्या ताटातले घेऊ नका, पंकजा मुंडे. सध्या जर पाहायला गेलं तर आता मंत्री पंकजा मुंडे यांनी भूमिका स्पष्ट केली असून मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण आमच्या लेकरांच्या ताटातले घेऊ नका असं मंत्री पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. अखेरकार शेतकऱ्यांची जी मागणी होती ती पूर्ण झाली असून आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्याकरिता 2215 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. यामध्ये पहिला जिल्हा आपण धाराशिव पाहिला आहे, त्यानंतर आता हिंगोली देखील जिल्हा पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर लातूर देखील जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 244 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला असून यामध्ये लातूर, निलंगा, अहमदपूर, उदगीर, रेणापूर, शिरूर, अनंतपाळ, देवणी, चाकूर आणि औसा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची अपडेट आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. लाडक्या बहिणींना यंदा दिवाळी भाऊबीज भेट नाही, पडताळणीनंतरच मिळणार पुढचा हप्ता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आता eKYC करणे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. त्यामुळे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांचा लाभ आता बंद होणार असून दिवाळीचा हप्ता आता उशिरा मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी भाजपामध्ये आल्यानंतर त्यांचे कर्जमाफी होणार काय? उद्धव ठाकरे यांचा राज्य सरकारला सवाल. कर्जमाफीवरून आता उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारवरती जोरदार टीका केली असून शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदतीचा हात. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा होणार कोट्यवधी रुपयांचा निधी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना भरीव मदत करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती. त्यानुसार आता 6418 कोटी रुपयांचा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्याला देण्यामध्ये येणार असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार. खचून जाऊ नका, सरकार तुमच्या पाठीशी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला शेतकऱ्यांना धीर. दिवाळीपूर्वीच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा होणार असा देखील या ठिकाणी आता शब्द दिला असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना लवकरच मोठा दिलासा मिळणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही. मोठी बातमी, कंधारला 50 कोटींचा निधी, 67,000 शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी असून आता कंधार तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 50 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला असून आता कंधार तालुक्यातील 67,000 शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. केंद्र सरकारची शेतकऱ्यांना दसरा भेट. करडई, मसूर, गव्हासह 6 पिकांच्या आधारभूत किमतीमध्ये आता वाढ करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता रब्बी पिकांच्या आधारभूत किमतीमध्ये वाढ करण्यात आली आहे.
निकष नको, ओला दुष्काळाचं जाहीर करा. राष्ट्रवादी काँग्रेसचा अंबाजोगाईमध्ये रुमणी मोर्चा पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी निकष शिथिल करण्यामध्ये आले असले तरी ओला दुष्काळाचं जाहीर करा अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. अशा मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा अंबाजोगाईमध्ये सध्या रुमणी मोर्चा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. सुवर्ण खरेदीने उजळला दसरा. सोन्याच्या बाजारामध्ये विक्रमी उलाढाल सध्या पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या विजयदशमीच्या म्हणजेच की अर्थात दसरा या शुभ मुहूर्तावरती या ठिकाणी आता सोन्याच्या बाजारामध्ये विक्रमी उलाढाल झाली आहे. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीग्रस्त 712 कुटुंबांना शासनाकडून मदत जाहीर करण्यामध्ये आलेली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता भूम तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. भूम तालुक्यातील 32 गावांमध्ये अतिवृष्टीमुळे शेकडो घरांचे व पशुधनाचे देखील मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून मदत जाहीर करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांसह नागरिकांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता भूम येथील नुकसानग्रस्तांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्याची आणि जिल्ह्याची अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. सध्या तरी आता भूम तालुक्यातील शेतकऱ्यांसह नागरिकांसाठी मोठी बातमी आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी, बाजार समिती अमरावती या ठिकाणी सोयाबीनची 972 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 4100 रुपये तर जास्तीत जास्त 4400 रुपयांचा दर मिळाला. अतिवृष्टीचा खरीप लेट खरीप कांद्याला फटका, 80% पिकांचे झाले नुकसान. नाशिक जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी संकटामध्ये सापडले असून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. कांद्याचे तब्बल 80% नुकसान झाले आहे. यंदा पीक विमा हप्त्यापोटी सरकारचे वाचलेले 4000 कोटी आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना देता येतील का? सध्या जर पाहायला गेलं तर सरकारने 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केली असून सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे यंदा आता पीक विमा हप्त्यापोटी सरकारचे 4000 कोटी रुपये वाचले असून ही रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार का असा प्रश्न आहे. मनोज जरांगे सरकारला पुन्हा घेरण्याच्या तयारीमध्ये शेतकऱ्यांसाठीच्या मागण्यांमुळे सरकारचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अनेक मागण्या करण्यामध्ये या ठिकाणी करण्यात आल्या आहेत. कर्जमाफी असेल, ओला दुष्काळ असेल आणि हेक्टरी 70,000 रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी देण्याची मनोज जरांगेंची मागणी.
जे पळाले ते पितळ, सोने माझ्याकडे, उद्धव ठाकरे शिंदे भाजपावरती टीकेचे बाण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जे पळाले ते पितळ असून सोने माझ्याकडे असल्याचे या ठिकाणी आता उद्धव ठाकरे यांनी म्हटले असून शिंदे त्याचबरोबर भाजपावरती जोरदार टीका केली. मोठी बातमी, भारताची चिंता वाढवणारी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर बाबा वेंगाच्या भविष्यवाणीनं आता या ठिकाणी टेन्शन वाढवणारी बातमी समोर आलेली आहे. भविष्यवाणी त्यांनी या ठिकाणी वर्तवली असून भारताची आता चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. बातमी कोणती आहे उद्या पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर आता पीक विमा आणि नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि उद्याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला सर्वात आधी याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.